मार्गदर्शनाखाली आणि तुमच्या शुभ हस्ते याचा श्री गणेशा झालेला आहे. मला वाटतं MMRDA, SRA हे काम लवकरात लवकर पुढे नेईल आणि सगळ्यांना घरं मिळतील. मला आठवत आहे की हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्वप्न पाहिलं होतं या मुंबईतल्या 40 लाख लोकांना मोफत घरं देण्याचं, पण त्यावेळेस कुणाला वाटलं नाही काय होईल. परंतु खऱ्या अर्थाने मागे काय झालं ते जाऊ द्या, परंतु महायुतीच्या सरकारमध्ये याला चालना मिळाली. जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्रजी अगोदर होते तेव्हाही, पण नंतरच्या काळात हे सगळं बंद झालं. मग पुन्हा महायुतीचं सरकार आलं 2022ला आणि त्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी वेग आला आणि आपण मुंबईमध्ये, मुंबई MMRमध्ये क्लस्टरच्या माध्यमातून अशा मोठ्या इमारती उभ्या करतोय. लोकांचं जीवनमान बदलून जाईल, लोकांना चांगल्या सोयी सुविधा मिळतील. किती दिवस खितपत आपण राहायचं? आणि म्हणून शासनाने भूमिका घेतली की हे सर्व पुनर्विकास प्रकल्प जे आहेत हे पूर्णपणे या ठिकाणी जॉईंट व्हेंचरच्या माध्यमातून होतील. मी एवढंच सांगतो, हा पुनर्विकासाची सुरुवात आहे. हे तर फक्त हा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला या ठिकाणी योजना राबवायच्या आहेत. रखडलेले प्रकल्प जे आहेत ते म्हाडा आहे, SRA आहे, BMC आहे, MMRDA आहे, सिडको आहे, MIDC आहे, अशा सर्व आपल्या सरकारी प्राधिकरणाच्या मदतीने आपण पुढे नेणार आहोत. आणि म्हणून SRAचं जे काही धोरण आपण केलेलं आहे, या धोरणामध्ये देखील परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं, नोकरदार आमच्या माता भगिनींसाठी घरं, या ठिकाणी स्टुडंट हॉस्टेल असेल, गिरणी कामगारांसाठी घरं, पोलिसांसाठी घरं, गोर गरीब जनतेसाठी घरं देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. काही घरं BDD वगैरे चाळीची घरं दिली सुद्धा. आणि म्हणून वेगवान असं या ठिकाणी आपण काम करतोय. खऱ्या अर्थाने झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य माणसाचं एक स्वप्न असतं की चांगलं घर, हक्काचं घर, कायमचं घर मिळालं पाहिजे. ते देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून मुंबईचा विकास करत असताना, मुंबईतले रस्ते चांगले करत असताना, मुंबईचं सुशोभीकरण करत असताना, मुंबईची मेट्रो पुढे नेत असताना या ठिकाणी या सर्व रखडलेल्या प्रकल्पांना देखील चालना देण्याचं काम आपलं सरकार करत आहे. आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांची पंतप्रधान आवास योजना, सर्वांसाठी घरं, त्यांनी 2 कोटी घरांचा संकल्प केला आहे. महाराष्ट्र मुंबई देखील त्यांनी जो संकल्प केला आहे त्याच्यामध्ये मोठं योगदान दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून टप्प्याटप्प्याने आपण अशा प्रकारची क्लस्टरचं डेव्हलपमेंट करतोय. आणि म्हणून मी आज काय राजकीय बोलणार नाही, पण मुंबईकरांना विकासाचे मारेकरी नको तर विकासाचे वारकरी पाहिजे. आणि मुंबईकरांना स्थगिती सरकार नको, मुंबईकरांना प्रगती सरकार पाहिजे, जे प्रगती करणार, विकास करणारं सरकार पाहिजे. आणि म्हणून रिझन सांगणारं नको, ऑन the spot decision घेणारं सरकार पाहिजे, ते आमच्या इकडे बसलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला शुभेच्छा देत असताना या ठिकाणी मला मगाशी परमेश्वर कदम यांनी सुचवलं, याच वसाहतीमधला एक जवान शहीद झाला होता, काय नाव त्याचं? मुरली नाईक. मुरली नाईक हा देशाची सेवा करताना शहीद झाला. आणि म्हणून आपण ठरवलंय की त्याच्या परिवाराचं देखील पुढे व्यवस्थित सगळं परिवाराला सहकार्य झालं पाहिजे, म्हणून त्याला एक व्यापारी दुकान देण्याचा देखील या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.
सहकार्य झालं पाहिजे.
मुख्यमंत्री महोदयांना या बाबतीमध्ये माहीत आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की मुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे आमची जी काही टीम आहे आणि आमचे मंत्रिमंडळातले सहकारी आहेत, या राज्याला पुढे नेण्याचं काम करायचं आहे, या राज्याला विकासाकडे नेण्याचं काम करायचं आहे, या राज्यातल्या लोकाभिमुख विकास ज्या कल्याणकारी योजना ज्या सुरू झालेल्या आहेत ते काही लोक या लाडक्या बहिणींच्या बाबतीमध्ये योजना बंद होणार, असं होणार, तसं होणार, विरोधक खोट्या अफवा पसरवतायत, परंतु तुम्ही त्यांच्यावर भरोसा ठेवू नका. तुमची लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. अजितदादा, आणि म्हणून आम्ही जे बोललोय ते आम्ही करणार. आता मुख्यमंत्री मोदयांच्या मार्गदर्शनाखाली जे पूर परिस्थितीमध्ये शेतकरी संकटात होते त्यांच्या बांधावर पण आम्ही लोक गेलो आणि 32,000 कोटीचं पॅकेज देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलाय. शेतकऱ्यांच्या मागे उभं राहण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. जाता जाता एवढंच सांगतो, सागराचं पाणी कधी आटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही.
मुख्यमंत्री महोदय, मी एकच आपल्याला विनंती करतो, रमाबाई नगर हे नगर आहे आणि म्हणून बाबासाहेबांचे मोठे मोठे स्मारक आपण करतोय, पुतळे उभे करतोय, पण रमाबाई नगर, माता रमाबाईचं स्मारक देखील आपल्या या क्लस्टरमध्ये आपण करूया आणि त्यांना श्रद्धांजली अर्पित करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय उपमुख्यमंत्री महोदय. मंडळी, निवारा या मूलभूत गरजेसोबत अनुषंगाने येणाऱ्या पायाभूत सुविधांच्या निर्मिती क्षेत्रात राज्यात एक क्रांतिकारी आणि विधायक संस्कृती उभी करणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री DevendraFadnavis यांनी उपस्थित सर्वांना मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करते.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. माता रमाईंच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज या ऐतिहासिक दिनी माता रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगरच्या पुनर्वसन प्रकल्पाच्या शुभारंभाच्या या अतिशय महत्त्वाच्या क्षणी मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र सरकारचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, आमचे दुसरे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारजी, श्री मंगलप्रभात लोढाजी, आशिष शेलारजी, पंकज भोयरजी, परागभाई शहा, मिहिरजी कोटेचा, रामभाई कदम, श्री संजय मुखर्जी, श्री महेंद्र कल्याणकर, श्री अश्विन मुदगल, श्री परमेश्वर कदम, श्री मनोज कोटक या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, अधिकारी आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, आजचा दिवस हा खरोखर ऐतिहासिक आहे. 45 वर्षापासनं अतिशय विदारक अशा परिस्थितीमध्ये राहणाऱ्या आमच्या रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगरच्या बंधू भगिनींना एक स्वप्न जे आमच्या सरकारने त्या ठिकाणी तुमच्याकरता बघितलं होतं, ते आता केवळ स्वप्न राहणार नाही आहे, तर ते स्वप्न वास्तविकतेमध्ये बदलण्याचा दिवस हा आज उजाडलेला आहे आणि या कामाचं प्रत्यक्ष भूमिपूजन या ठिकाणी आपण केलाय. अनेक वर्षापासनं या संदर्भात प्रयत्न चालले होते, अनेक अडथळे होते आणि ती अडथळे काही पार होतच नव्हते. मला आठवतं, अनेक वर्ष आमचे प्रकाशभाई मेहता इथले आमदार होते, ते ज्यावेळेस माझ्यासोबत मंत्री होते त्यावेळेस त्यांनी देखील एक योजना तयार केली होती आणि त्या योजनेच्या माध्यमातून इथे पुनर्विकास कसा करायचा हा प्रयत्न होता. परंतु सातत्याने वेगवेगळे विकासक त्याच्यामध्ये अडथळे निर्माण करायचे आणि हे काम काही होत नव्हतं. मात्र शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते, मी त्यांच्यासोबत गृहनिर्माण मंत्री होतो आणि त्यावेळी आम्ही हा निर्णय केला की अशा प्रकारच्या ज्या काही आपल्या स्कीम्स आहेत याच्यामध्ये विकासकाच्या भानगडीत न पडता थेट आपल्या शासकीय संस्थांनाच ही कामं दिली पाहिजे. आणि म्हणून पहिल्यांदा प्रयोगात्मक SRAच्या सोबत MMRDA जोडण्यात आलं आणि हा पहिला प्रकल्प असा आहे की SRA आणि MMRDA मिळून हा प्रकल्प करण्याचा निर्णय घेतला आणि अतिशय वेगाने, मी खरोखर दोघांचंही अभिनंदन या ठिकाणी करेन की अतिशय वेगाने हे काम या ठिकाणी हातामध्ये घेतलं. आज खरं तर आमचे जे नागरिक आहेत त्या नागरिकांना त्यांनी जागा रिकामी केल्याशिवाय या ठिकाणी बांधकाम करणं शक्य नव्हतं, त्यांनीही सहकार्य केलं आणि राज्य सरकारने पुढे येऊन 2 वर्षाचं आगाऊ भाडं त्या ठिकाणी दिलं आणि लगेच जागा ही रिकामी झाली आणि आता या जागेवर अतिशय वेगाने बांधकाम आम्ही करणार आहोत. आणि मला MMRDA आणि SRA सांगायचं आहे, तिसऱ्या वर्षाच्या भाड्याची व्यवस्था आपण करून ठेवली आहे, पण ते देण्याची वेळ आणू नका. 2 वर्षात हे काम या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. आमचे जे नागरिक आहेत ते 2 वर्षामध्ये इथे पुन्हा राहायला आले पाहिजे, या वेगानं या ठिकाणी काम झालं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. खरं म्हणजे आमच्या एकनाथराव शिंदेजींचा सातत्याने क्लस्टरचा आग्रह आहे. त्यांनी ठाण्यामध्ये अतिशय चांगले क्लस्टर तयार केले आणि आता परवा आमच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही हा निर्णय केला की मुंबईमध्ये मोठ्या क्लस्टरची आम्ही पॉलिसी आणली आणि झोपडपट्ट्यांनाही क्लस्टरमध्ये त्या ठिकाणी विकसित करण्याचा आम्ही निर्णय घेतला. कारण आमच्या समोर एकच विचार होता की आडवी असलेली झोपडपट्टी केवळ उभी केली म्हणजे आपण काही फार केल्यासारखं होणार नाही, तर झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या व्यक्तीला सर्व प्रकारच्या ॲमेनिटीज देऊन त्याच्या हक्काच्या घरात जेव्हा पाठवू, त्याला खेळाचं मैदान असेल, त्याला जिम असेल, त्याला शाळा असेल, त्याला आरोग्य मंदिर असेल, अशा सगळ्या गोष्टींसहित ज्यावेळी आम्ही त्याला त्याच्या घरी पाठवू त्यावेळी खऱ्या अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो समतेचा विचार सांगितलाय तो विचार आम्ही अंगीकारू. आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला की 2 पैसे प्रॉफिटमध्ये कमी झाले तरी हरकत नाही, पण आता क्लस्टरच्या माध्यमातून झोपडपट्टीचा विकास आम्ही करणार आहोत. 50-50 एकराचे क्लस्टर्स हे आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत आणि या क्लस्टरच्या माध्यमातून मुंबईतला झोपडपट्टीत राहणारा आमचा जो बंधू आहे, भगिनी आहे, यांना अतिशय सुंदर घर आणि त्यासोबत सर्व प्रकारच्या ॲमेनिटीज या मोफत प्रोव्हाइड करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून यापुढे होणार आहे. या मुंबईला स्लम फ्री करण्याच्या संदर्भात अनेक लोकांनी वल्गना केल्या, पण आपण बघा पहिल्यांदा आमच्या सरकारमध्ये याची सुरुवात झालेली आहे. धारावी सारखी देशातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी आता रिडेव्हलपमेंटला गेलेली आहे आणि 7 वर्षामध्ये धारावीतल्या 10 लाख लोकांना त्यांच्या हक्काच्या घरामध्ये आम्ही त्या ठिकाणी नेणार आहोत. आणि सोबत त्या ठिकाणचे जे कारीगर आहेत त्यांना त्याच ठिकाणी चांगली कारिगरी करण्याकरता कारखाने देखील उपलब्ध करून देणार आहोत. 2 लाख लोकांचा रोजगाराचा प्रश्न हा त्याच ठिकाणी सोडवण्याचं काम हे सरकार करणार आहे. कारण हे सरकार धनदांडग्यांचा विचार करत नाही, बिल्डर धार्जिणा विचार करत नाही. बिल्डरांच्या आम्ही विरोधात नाही, बिल्डरांची देखील आवश्यकता आहे, ते आमचे पार्टनर आहेत, पण आमच्या नजरेसमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने जो शेवटचा माणूस सांगितलेला आहे त्याचाच विचार डोळ्यासमोर असल्यामुळे त्याच्या विचाराने आणि त्याच्या भल्याकरता हे सरकार काम करते आहे. आणि म्हणूनच मुंबई बदलण्याचं काम हे या ठिकाणी आम्ही करून दाखवलं आहे. आणि म्हणून आज आमच्या विरोधात जे लोक वल्गना करतात, शिंदे साहेब, त्यांना आपण विचारलं पाहिजे, त्यांनी एक प्रकल्प दाखवावा, एक या अख्ख्या मुंबईमध्ये त्यांच्या काळात त्यांनी केलेला एक प्रकल्प दाखवावा. ते काहीच करू शकले नाहीत, केवळ येतात, भाषणं ठोकतात आणि त्या ठिकाणी निघून जातात. अरे भाषणाने जर पोट भरलं असतं तर या मुंबईमध्ये कोणीच उपाशी राहिला नसता. भाषणाने पोट भरत नाही, विकासानं पोट भरतं, विकासानं रोजगार निर्माण होतो, विकासानं लोकांच्या हाताला काम मिळतं, घर मिळालं तर त्या ठिकाणी सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन होतं. आणि ते करण्याचं काम या महाराष्ट्राचं आमचं सरकार, तुम्ही जी निवडून दिलेली ही त्रिमूर्ती आहे, आम्ही तिघं आणि आमचे सहकारी या ठिकाणी हे काम करतो. आणि म्हणून आज या निमित्ताने ही जी नवीन सुरुवात झाली आहे, आम्ही इथे थांबणार नाही आहोत. मला कल्पना आहे काही भागामध्ये कोर्ट केस वगैरे चालली आहे, काही काळजी करू नका. शिंदे साहेब, मी आणि अजितदादा त्यातनंही मार्ग काढू आणि संपूर्ण विकास हा लवकरात लवकर या ठिकाणी सुरू करू. कोणालाही विकासापासनं आणि घरापासनं आम्ही वंचित होऊ देणार नाही, हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि सर्वाधिक आभार हे तुमचे सर्वांचे मानतो की ज्यांनी सरकारवर विश्वास ठेवला आणि या ठिकाणी ही संधी आम्हाला दिली. काळजी करू नका, आता तुमच्या विश्वासाला पात्र अशा प्रकारचं काम आम्ही करून दाखवू. आणि या ठिकाणी या इमारती उभ्या झाल्यानंतर याच्या उद्घाटनाला देखील मी, शिंदे साहेब आणि अजितदादा आणि मंचावरचे सगळे आम्हीच या ठिकाणी येऊ, हा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
आपल्या प्रेरणादायी विचारांकरता खूप खूप धन्यवाद. आणि आता आभार प्रदर्शित करतील श्री महेंद्र कल्याणकर, झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण बृहन्मुंबईचे मुख्य कार्यकारी अधिकारी.
नमस्कार, नमस्कार. आभार मानण्यासाठी शेवटचा कार्यक्रम म्हणून मी इथे उभा आहे आणि आज जर काढलं तर फक्त भार शब्द उरतो. आणि माता रमाबाई आंबेडकर नगर व कामराजनगरमध्ये हे कार्य करताना काहीच त्रास झाला नाही, उलट उत्कृष्ट संधी भेटली असं मला वाटतं. म्हणून मी सर्वप्रथम SRA आणि MMRDAच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्रीमध्ये दोघांचाही आभार व्यक्त करतो. आणि पुढच्या कार्यक्रमाला कॅनेडियन शिष्टमंडळ वाट पाहत असल्यामुळे सरांच्या आदेशामुळे मी परत एकाच ओळीमध्ये आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि विशेषतः रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगरच्या रहिवाशांनी ज्यांनी 5000 लोकांनी हे घर रिकामं केलं त्यांच्या देखील आभार मानतो. धन्यवाद.